नमस्कार, मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्र, आज तुम्हाला मी आपला शेतीमाल कशा प्रकारे आपण विक्रीसाठी घेऊन जातो व आपला शेतीमाल कशा प्रकारे खरेदीदार खरेदी करतात हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहो. मित्र, वेळेअभावी व्हिडिओ हा थोडा शॉर्टच बनलेला आहे, तरीही माझा प्रयत्न तुम्हाला दाखवण्याचा आहे. मित्रांनो, आपला शेतीमाल आपण वाहनामध्ये आपल्या सोयीप्रमाणे विक्रीसाठी घेऊन जातो. अशा प्रकारे शे आपला पोत्याने भरलेल्या मालाची थापे वाहनातून उतरून लावली जाते. हे वाहनाची आपल्या मा उतरून लावलेली थापे आपण बघत आहोत. व हो दा हे दादा आपले पोते किती आले आहेत हे टिपण करून घेतो. कुणाचे दहा पोते असतील, कुणाचे वीस पोते असतील, ह्याची हा आवक जावक घेत आहे. अशा प्रकारे आपला माल वाहनातून उतरून दुकानामध्ये उतरवला जातो. काल पावसाचं वातावरण असल्यामुळे माल हा दुकानाच्या आतमध्ये उतरवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपल्या मालाचे दुकानामध्ये वज वजन केले जाते. व आपला मालाचे असे चाळणी केली जाते. चाळणी करण्याचे कारण म्हणजे आपले जे मालामध्ये माती जे काही टाकाऊ घाण आहे त्या चाळणीद्वारे खाली चाळून झाल्यानंतर दिसते. हे पहा, प्रत्येक पोत्याची अशी चाळणी केली जाते. प्रत्येकाचा माल वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचा असतो. कोणाच्या मालाची केली जाते व कोणाच्या केली जात नाही. चाळणी करताना माती ही पूर्ण चाळणीच्या खाली साचलेली असते.
पूर्ण चाळून झाल्यानंतर मालाचा ढिगारा करून प्रत्येक पोत्यामध्ये भरून त्याचं वजन केले जाते. हे पहा ढिगारा मालाचा. अशा प्रकारे चाळणी केली जाते. हे पहा, माती पडत आहे खाली. आपण चाळणी करलेले हे व्हिडिओ पाहत आहोत मित्र. पूर्ण माल स्वच्छ केला जातो चाळून गाळून.